लामण दिवे आहेत.
दिवे आहेत आपले ट्रॅडिशनल, जसे जुने पितळीचे लामण दिवे आपण घरामध्ये लावतो गणपती नवरात्रीच्या वेळेस साठी. सो आपल्याकडे खूप व्हरायटी ऑफ गणपतीच्या आयडॉल्स इथे अवेलेबल आहेत. डबल बोरोसिलिकेट ग्लासपासून बनलेले हे फिगरिन्स आहेत, बर्ड्स आहेत, दिवा, अगरबत्ती स्टँड, बेल, हळदी कुंकवाच्या वाट्या, असं प्रसादासाठी एक छोटीशी वाटी आणि
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे बदलापूर वेस्टला न्यासा आर्टिफॅक्ट या शॉपला भेट देण्यासाठी. इकडे तुम्हाला बोरोसिलपासून बनवलेले अनेक प्रोडक्ट्स बघायला मिळणार आहे, गिफ्ट आयटम्स बघायला मिळणार आहेत. दसरा आणि दिवाळी अवघ्या काही दिवसांवरती आलेलं आहे, तर विविध प्रकारचे तुम्हाला कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी जर गिफ्ट आयटम पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा तुम्ही यांच्या शॉपला भेट देऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण डिटेल्स देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी आहे ना बदलापूर वेस्टला उभा आहे. समोरच आपल्याला बदलापूरचं स्टेशन दिसतंय, ब्रिज दिसतोय. कर्जत साईडचा पहिला ब्रिज पकडायचा आहे आणि वेस्टला तुम्ही उतरायचा. जर तुम्ही उतरला तर इकडे दादा वडेवाले आहेत, बरोबर अपोजिट साईडला आपल्याला इकडे यायचं आहे. त्या आतमधल्या गल्लीमध्ये शॉप आहे. तर मित्रांनो, समोरूनच जर आपण बदलापूर वेस्टवरनं आलो ना तर सरळच यायचं आहे. 2 मिनिट अंतरावर जर तुम्ही सरळ आलात तर इकडेच आपल्याला समोर आहे ना न्यासा म्हणून शॉप दिसेल. आज आपण त्यांच्या शॉपला व्हिजिट करणार आहोत. त्यांच्याकडे बोरोसिलपासून बनवलेले प्रोडक्ट्स आहेत, विविध प्रकारचे दिवे वगैरे आहेत. सगळं काही जाणून घेणार आहोत. आजची संपूर्ण डिटेल व्हिडिओ होणार आहे. तर आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे प्रोडक्ट्स मिळतात. नमस्कार ताई.
नमस्कार, मी ज्योत्स्ना कांबळी आणि मी न्यासा ग्लास आर्टिफॅक्ट्स या आपल्या ब्रँडला रिप्रेझेंट करत आहे. तुम्ही आता आहात, मला बघता आहात बदलापूर वेस्ट इथे आपलं स्टुडिओ आहे. त्या स्टुडिओमधून आपण हे व्हिडिओ करत आहोत. सो आपण थोडक्यात तुम्हाला आपल्या शॉपमध्ये काय काय व्हरायटीज आहेत आणि त्या तुमच्यापर्यंत कशाप्रकारे पोचू शकतील याची आयडिया आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत आहोत.
ओके, तर ताई आता आपण कुठून चालू करूया पहिलं?
आपण आपल्या शॉपमध्ये बघा, आता तुम्ही एंट्री केलातच की हे आपलं फुल्ली कलेक्शन आहे. आयडॉल्स, वेगवेगळ्या देवांच्या प्रतिकृती तुम्हाला इथे बघता येतील आणि ह्या फुल्ली हँडक्राफ्टेड आहेत. जसं आता ही तुम्ही वसुबारसच्या निमित्ताने कामधेनू आपल्याकडे व्हरायटीमध्ये अवेलेबल आहे. शंकराच्या पिंडी आहेत नंदीसोबत. गणपतीचं खूप सारं कलेक्शन आहे. जसं आता लोकांकडे नवीन गाड्या येतील, दसरा दिवाळीच्या निमित्ताने तुमच्या घरात नवीन गाडी येत आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला जर बाप्पाची मूर्ती पाहिजे असेल डॅशबोर्डसाठी, सो आपल्याकडे खूप व्हरायटी ऑफ गणपतीच्या आयडॉल्स इथे अवेलेबल आहेत. डबल साईड, सिंगल साईड जसं तुम्हाला बघता येतील तसं, आणि कलर्सची देखील खूप सारी इथे व्हरायटी तुम्हाला आपल्याकडे मिळून जाईल. आणि ह्या गणपतीच्या मूर्ती अगदी 100 रुपयापासून आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके.
सो तुम्ही तुमच्या चॉईसनी गणपतीची मूर्ती इथे खरेदी करू शकता. त्याचबरोबर श्रीकृष्ण, लक्ष्मी, सरस्वती, मारुती असे व्हरायटी ऑफ आयडॉल्स आहेत. सो तुम्हाला गणपती बाप्पा घ्यायचे नसतील, भगवान बुद्ध हवे असतील तर बुद्धांची मूर्ती सुद्धा आपल्याकडे मिळून जाईल.
ओके.
त्याच बरोबर व्हरायटी ऑफ गिफ्ट आयटम्स आपल्याकडे आहेत. जसं आता घराच्या शोभेसाठी आपण खूप साऱ्या युनिक गोष्टी शोधत असतो नेहमी. आता तर दसरा दिवाळीच्या निमित्ताने आपण घरात गृहप्रवेश करत असाल तर इंटिरियर डेकोरेटर काहीतरी प्लॅन केलं असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे व्हरायटी ऑफ युनिक असं हँडक्राफ्टेड बोरोसिलिकेट ग्लासपासून बनलेले हे फिगरिन्स आहेत, बर्ड्स आहेत, ट्रीज आहेत वेगवेगळ्या. हे तुम्ही तुमच्या घराच्या कोणत्याही कॉर्नरला, तुमच्या वॉल युनिटमध्ये किंवा तुमच्या डायनिंग टेबलच्या सेंटरला हे तुम्ही प्लेस करू शकता. काही काही फिगरिन्स असे आहेत की ज्याचं तुम्ही जर फेंगशुईमध्ये चेक केलं की त्या हिशोबाने ते तुम्ही आपल्या घराच्या एखाद्या पर्टिक्युलर जागेवरती ठेवू सुद्धा शकता. सो असं हे कलेक्शन आपल्याकडे आहे. त्याचशिवाय पर्टिक्युलरली बोरोसिलिकेट ग्लास ही मी सांगू इच्छिते की ती हीट रेसिस्टंट असते, लॅबमध्ये केमिकल कंपनीजमध्ये वापरली जाते आणि त्यापासून बऱ्याचशा गोष्टी तिला हीट देऊन केल्या जातात, बनवल्या जातात आणि त्या सर्व हस्तनिर्मित असतात. सो त्यामध्ये आपण इथे बरंचसं कलेक्शन घेऊन आलेलो आहोत. सो तुम्ही इथे बघू शकता खूप साऱ्या प्रकारचे लहानापासून मोठ्यापर्यंतचे व्हरायटी ऑफ दिवे आहेत. अगदी छोट्याशा निरंजनापासून असं किंवा कुठल्याही ह्या निरंजन तुम्हाला 100 रुपयापासून स्टार्ट होत आहे.
बरं ताई, काय किंमत असेल याची?
अगदी छोट्याशा निरंजनापासून एखाद्या देवळात तुम्हाला आहेर वगैरे द्यायचा असेल तर असा मोठा दिवा याच्या लीड सहित तुम्हाला इथे आपल्याकडे मिळून जाईल.
बरं, हा किती तास असतो ताई दिवा?
मोठा जो आता मी तुम्हाला दाखवला तो जवळजवळ 0.75 लिटर तेल त्यामध्ये राहतं आणि तो 6 ते 7 दिवस तेवत राहू शकतो.
ओके. आणि जर छोटा जर आपण नॉर्मली घेतला तर?
तुम्हाला जसं तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे, जसं 2 तासांचा हवा आहे, 4 तासांचा, 8 तासांचा, 10 तासांचा, हे सर्व विचार करून म्हणजे माझ्या देवाऱ्यामध्ये जागा किती आहे आणि मला किती वेळ तो तेवत राहायला पाहिजे, या प्रकारे तुम्ही इथे येऊन कॉम्बो करूनही घेऊ शकता किंवा काही कॉम्बोज आपण ऑलरेडी इथे करून ठेवलेले आहेत, सो ते सुद्धा बघून तुम्ही घेऊ शकता. हा आपला बेस्ट सेलिंग प्रोडक्ट आहे. याला अरोमा दीप किंवा सुगंधी दीप असं म्हटलं जातं. यामध्ये तुम्हाला लीड तर मिळतच आहे, म्हणजे वाऱ्यापासून तुमच्या दिव्याचा सुरक्षा तर होतेच आहे, बट त्याशिवाय तुम्हाला या प्लेटमध्ये अशा प्रकारे कापूर किंवा धूप, अरोमा ऑइल असं काही तुम्हाला ठेवून द्यायचं आहे, जे दिव्याच्या उष्णतेमुळे गरम होऊन इव्हॅपरेट होऊन तुमचा परिसर आजूबाजूचा सुगंधित करून टाकतं. सो तुम्हाला वेगळ्या कुठल्याही प्रकारच्या एअर फ्रेशनरची वगैरे गरज लागत नाही.
ओके. तर ताई त्याचा किंमत काय असेल त्याची?
सो अशा प्रकारे हे आपल्याकडे जवळपास 800 रुपयापासून हे कॉम्बो स्टार्ट होतात. छोटी साईज तुम्हाला 800 पासून मिळून जाईल, जी दिवा जवळजवळ 6 ते 7 तास पुरतो आणि अशा प्रकारे आपल्याकडे अगदी 1.5 दिवस पुरेल ही सुद्धा साईज अवेलेबल आहे.
बरं, काय किंमत असेल त्याची?
हा तुम्हाला 2250 ला होतो.
2250. ओके. आणि ताई इकडे मी पुढे पण बघतोय कोपऱ्यामध्ये आपल्याकडे
येस.
येस, हे लामण दिवे आहेत.
लामण दिवे आहेत.
आपले ट्रॅडिशनल जसे जुने पितळीचे लामण दिवे आपण घरामध्ये लावतो गणपती नवरात्रीच्या वेळेस, त्या प्रकारे हे लामण दिवे आहेत. तुम्ही तुमच्या घरामध्ये, इथे बघा मी प्लेस केलेला आहे एक, सो तुम्ही तुमच्या घरामध्ये असं हुक वगैरे अडकवून तो तुम्ही हँग करू शकता आणि त्यामध्ये तुम्ही तेला तुपाची वात सुद्धा लावू शकता.
आणि काय किंमत असेल अशी लामण दिव्याची?
लामण दिवे आपल्याकडे 700, 1250 या सायझेसमध्ये अवेलेबल आहेत आणि त्याशिवाय तुम्हाला ज्या साईज हव्या आहेत त्या साईजमध्ये आपण हे बनवूनही देऊ शकतो. त्याशिवाय आपल्याकडे हे अशा प्रकारे तुम्हाला फक्त काचा हव्या असतील घरच्या दिव्यांवरती ठेवण्यासाठी, बऱ्याच जणांकडे चांदीची निरांजन असतात, त्यांना ती वापरायची असतात. सो त्यांना कव्हर करण्यासाठी तुम्हाला जर असे कव्हर्स हवे असतील तर ते सुद्धा आपल्याकडे अगदी लहान साईज पासून तुम्ही इथे बघू शकता, जवळजवळ 8 साईजेस इथे आता अवेलेबल आहेत. असे हे घरातल्या रेग्युलर दिव्यांसाठी. आणि अगदी ही स्टार्टिंग रेंज आहे 300 रुपयापासून.
ताई, यांची स्टार्टिंग काय बोलीस? 300 रुपयापासून.
येस, आणि तुम्हाला मोठ्या सायझेसमध्ये हवे असतील तर तरी सुद्धा आपल्याकडे हे मिळून जातील. अगदी तुमच्या समई एक एक दीड दीड फुटाच्या समई असतील तर त्यासाठी सुद्धा आपण हे कस्टमाइज करून देऊ शकतो तुम्हाला.
ओके. आणि ताई, मला एक प्रश्न आहे की तू मगाशी हे जे बोललीस, यांची रेंज काय असेल
हे अच्छा, हे जे शोपीसेस आहेत आपल्याकडे, हे जे तुम्ही आता बघता आहात हे आपल्याकडे 1300च्या प्राइस रेंज पासून चालू आहेत.
शोपीस?
छोट्या साईजमध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला अगदी 300 पासूनचे शोपीसेस सुद्धा आपल्याकडे बघायला मिळतील. सो प्रत्येकाच्या बजेटमध्ये बसणारे फिगरिन्स आणि शोपीसेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. अगदी 300 रुपयापासून 5 ते 10 हजारापर्यंतच्या वस्तू तुम्हाला आपल्याकडे मिळतील. त्यानंतर हे असे काही तुमच्या डायनिंग टेबलसाठी वगैरे आपण घेऊन आलेलो आहोत. सो आपल्याला कधी चटण्या किंवा काही स्नॅक्स डायनिंग टेबलवरती काढून ठेवायचे असतात आणि त्याला घट्ट झाकण नको असतं, फक्त आपल्याला रिमूव्ह करायचंय लीड, पटकन काढून घेतलं, पुन्हा ठेवून दिलं. सो दोन हात वापरायची गरज नाही. अशा प्रकारे हा जार आहे. सो तुम्ही ड्रायफ्रुट्स म्हणा, स्नॅक्स म्हणा, चटण्या, लोणची तुम्ही हे डायनिंग टेबलवरती काढून ठेवण्यासाठी वापरू शकता. त्याचप्रमाणे हे असे फ्लावर वाजेस आहेत. हे फ्लावर वाजेस तुम्ही तुमच्या डायनिंग टेबलवरती किंवा घराच्या कॉर्नरवर मध्ये कुठेही वापरू शकता. हे आपल्याकडे अक्षय 500च्या रेंजपासून स्टार्ट आहेत. हे तुम्हाला 500ला हा जार तुम्हाला होऊन जातो. त्याचप्रमाणे हे सुद्धा 500 पर पीस तुम्हाला होऊन जातं. त्यानंतर आपल्याकडे अशा या छोट्या छोट्या पंत्या आहेत. यामध्ये तुम्ही तेला तुपाची किंवा अशी टी लाईट कॅन्डल्स हे तुम्ही वापरू शकता. हे आता दिवाळीच्या निमित्ताने बूममध्ये आहे आणि हे तुम्हाला फक्त 100 रुपये पर पीसने अवेलेबल आहे आपल्याकडे. काही जणांना कॅन्डल्ससाठी आपल्याकडे विचारणा केली जाते. सो हे असे कॅन्डल स्टँड सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. असं सिंगल आणि ट्रिपल अशा ह्याच्यामध्ये किंवा काही वेगळं तुमच्या डोक्यात असेल कस्टमायझेशनचं तर तसंही तुम्ही रिक्वायरमेंट घेऊन येऊ शकता.
हे तुम्हाला अगदी 250-300 पासूनच्या रेंजपासून अवेलेबल आहे. हे अगेन तुमच्या पुन्हा डायनिंग टेबलसाठी असा एक सुंदर पीस, ह्याच्यामध्ये तुम्ही डेकोरेटिव्ह काहीही फुलं वगैरे ठेवून मध्ये असं टी लाईट कॅन्डल याच्यामध्ये लावून तुमचं घर किंवा अंगण किंवा कॉर्नर एखादा डेकोरेट करू शकता. किंवा हाच तुम्ही बाऊल एखादा फ्रूट बाऊल म्हणून किंवा काही सर्व करण्यासाठी सुद्धा वापरू शकता. हे कॅन्डल स्टँड अगेन काही लोकांना मोठे थोड्या साईजमध्ये हवे असतात, तर त्यासाठी म्हणून हे आपल्या उभ्या कॅन्डल्स ठेवण्यासाठी म्हणून कॅन्डल स्टँड्स आहेत. सो अशा प्रकारे बरीचशी व्हरायटी तुम्हाला मिळून जाईल. हे कडे आहेत हातातले अशा प्रकारे. सो हे सुद्धा आपल्याकडे 2 4, 2 6, 2 8 अशा साईजमध्ये तुम्हाला मिळून जातील आणि अगदी 200 रुपयापासून हे अवेलेबल आहेत. तुम्ही तुमच्या मेजरमेंटप्रमाणे variety of colours, variety of designs आहेत, त्याप्रमाणे तुम्ही हे घेऊ शकता. गिफ्टिंगसाठी सुद्धा अगदी आपल्या मैत्रिणीला काही द्यायचं आहे तर अगदी 200 रुपयापासून तुम्हाला हे खूप छान कलेक्शन आपल्याकडे होऊन जातं. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता आपल्याकडे समयांचं भरपूर सारं कलेक्शन आहे. व्हरायटी ऑफ सायझेस आहेत समयांमध्ये, व्हरायटी ऑफ डिझाईन्स आहेत आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला तेला तुपाची वात लावता येते. लामण दिव्याचे बरेचसे प्रकार आहेत. तुम्ही वरतीही बघू शकता आपल्याकडे खूप म्हणजे तुम्हाला जसं मोठ्या साईजमध्ये हवा असेल अगदी 1.5 फुटाचा, 1 फुटाचा, त्या रेंजमध्ये सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळून जातं. आणि ह्या समयांची प्राइस रेंज आपल्याकडे 400 रुपये पर पीस पासून चालू आहे. ती अगदी तुम्हाला 5 ते 6 हजारापर्यंतची पर पीसची समई सुद्धा आपल्याकडे मिळून जाते. त्याचबरोबर आता दसरा दिवाळीच्या निमित्ताने आपण कुणाकडे तरी नवीन घराच्या पूजेसाठी जातो आहोत किंवा कुणाचं तरी केळवण करतो आहोत, तर अशा वेळी काहीतरी युनिक गिफ्ट द्यायचं आहे आणि काय द्यायचंय तर कळत नाही, तर असा हा सुंदर असा पूजा सेट तुम्ही बघू शकता. दिवा, अगरबत्ती स्टँड, बेल, हळदी कुंकवाच्या वाट्या, असं प्रसादासाठी एक छोटीशी वाटी आणि अशी ही प्लेट ही तुम्हाला हार्डली 1500 रुपयांमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि अशीच तुम्हाला वेगवेगळ्या सायझेसमध्ये पूजा सेट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुमच्या हव्या त्या बजेटमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता. अगदी जसं मी सांगितलं 1500 पासून पुढे 5-6 हजारापर्यंतचे पूजा सेट सुद्धा तुम्ही इथे कॉम्बो करून क्रिएट करून विकत घेऊ शकता. त्याचबरोबर बेल्सच्या व्हरायटी आहेत आपल्याकडे, जसं मी आता दाखवलं, ह्या आपल्याकडे अगदी 300, 350, 375 अशा रेंजमध्ये बेल्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. हळदी कुंकवाचे करंडे आहेत. जसं तुम्हाला हवं असेल, काही लोक मला विचारतात की झाकणवालं पाहिजे, सो आपण त्यांच्यासाठी हे असं झाकणवालं हळदी कुंकवासाठी, तुम्हाला असं स्टँडसाठी हवं असेल तर स्टँड विथ स्टँड मिळून जाईल. अशा प्रकारे अत्तराच्या कुप्या मिळून जातील. सो जेव्हा आपल्याकडे पाहुणे आलेले असतात आणि आपण रिटर्न गिफ्ट देतो, सो त्यांच्यासाठीही हे देण्यासाठी खूप युनिक आणि युनिसेक्स असं तुम्हाला ऑप्शन होऊन जातं. याच्यामध्ये तुमचं अत्तर तुम्ही भरून ठेवू शकता आणि अत्तर उडून जात नाही, अगदी 6-7 महिने अत्तर टिकून राहतं.
ओके ताई, ह्यांची काय किंमत असेल?
हे आपल्याकडे तुम्हाला 300-350 पासून पुढे चालू होतात या वस्तू.
ओके.
ओके, त्यानंतर पुन्हा तुम्ही इथे बघू शकता, आपण या प्रकारे इथे हे धुपारती म्हणा, मंगलदीप किंवा कापूर आरती, पंचारती असे हे बनवलेले आहेत. याचं विशेष म्हणजे यामध्ये तुम्हाला अगदी निखारे घालून किंवा डिरेक्टली कापूर तुम्ही जाळू शकता, धूप जाळू शकता. आपण युज्युअली पाहतो, आपण मेटलची वापरतो, त्याला आयदर लाकडाचं हँडल असतं आणि नसेल लाकडाचं हँडल तर आपल्याला खाली प्लेट घ्यावी लागते धरायसाठी. सो इथे आपलं विशेष म्हणजे ह्याचं हँडल गरम होत नाही. हा असा छोटासा कप आपण रेग्युलर यूजसाठी बनवलेला आहे. सो तुमची रोजची तुपाची वात तुम्हाला करायची असेल, कापुराची आरती करायची असेल किंवा धुपारत म्हणून वापरायची असेल, तसा हा छोटासा, ह्याचा सुद्धा कान आहे, दिसतो एवढा छोटा पण तो सुद्धा अजिबात गरम होत नाही. तुम्ही अगदी अर्धा अर्धा तासाची आरती हे हातात घेऊन करू शकता. आणि त्याच शिवाय आपल्या जसं पितळेच्या किंवा मेटलच्या धुपारतीमध्ये धूप चिकट होऊन साठून राहतो आणि स्वच्छ करायला खूप त्रास होतो, तो याच्यामध्ये राहत नाही. हा अगदी क्लीन होऊन जातो वस्तू पूर्णपणे. सो हे असे बरंचसं वेगवेगळं कलेक्शन आहे. हे असे कासव आणि विथ प्लेट, विदाऊट प्लेट तुम्हाला मिळून जातील, जे की वास्तुशास्त्राप्रमाणे आपण आपल्या घराच्या साऊथ वेस्ट किंवा नॉर्थ वेस्ट कॉर्नरला प्लेस करू शकता. अगदी तुम्ही वास्तुशास्त्र फॉलोही करत नसाल तरी तुमच्या ऑफिसच्या टेबलवरती म्हणा किंवा तुमच्याकडे फिश टँक आहे तर फिश टँकमध्ये सुद्धा असा हा क्यूटसा कासव तुम्ही यूज करू शकता.
ओके, आणि ताई काय किंमत असेल यांची?
हे छोटे छोटे टॉर्टॉईज अगदी 100 रुपयापासून आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि विथ प्लेट तुम्ही घेत असाल तर आपल्याकडे 200 पासूनचे असे छोटे कॉम्बोज 200 पासून आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता व्हरायटी ऑफ लॅम्प्स आपल्याकडे आहेत. हे टेबल लॅम्प, कॉर्नर लॅम्प असा याचा वापर होतो. यामध्ये ऑलरेडी आपण लाईट्स इन्स्टॉल करून दिलेले आहेत. तुम्ही बघा इथे LED circuit already दिलेला आहे आणि तुम्हाला फक्त ही वायर जी आहे ती प्लग इन करायची आहे. सो जेव्हा तुम्ही ही वायर प्लग इन करता आहात तेव्हा हा ऑटोमॅटिकली चालू होतो आहे आणि जसं तुम्ही स्विच ऑन स्विच ऑफ कराल यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या लाईट्सचे पॅटर्न सुद्धा अवेलेबल आहेत. सो तुम्हाला जर दिवाळीच्या निमित्ताने घरामध्ये कलरफुल लाईट्स हवी असेल तरी सुद्धा यामध्ये तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला स्टडी लाईट ठेवायची आहे आणि जास्त फॅन्सी करायचं नाहीये तर असं स्टडी तुम्ही लाईटही ठेवून ॲज अ नाईट लॅम्प म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. सो ही आपल्याकडे अगदी 400 रुपयापासूनची रेंज अवेलेबल आहे. सो तुम्ही जर काही कॉर्पोरेट गिफ्टिंग म्हणा, तुमचं छोटंसं ऑफिस आहे, थोडासा स्टाफ आहे आणि त्यांना काही गिफ्ट करायचं आहे वेगळं जे त्यांच्याही लक्षात राहील. सो हे आपल्याकडे बरंचसं याच्यामध्ये डिझाईन्स अवेलेबल आहेत आणि खूप सारा स्टॉक आहे. सो तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता आपल्याला कॉर्पोरेट गिफ्टिंगसाठी किंवा फॅमिली रिटर्न गिफ्टिंगसाठी.
ताई, यांची काय रेंज असेल?
हे जे आता तुम्ही बघता आहात हे 550 600च्या रेंजमध्ये आहेत. जी छोटी साईज मी आधी दाखवली ती 400 450च्या रेंजमध्ये आहे. मग यापेक्षाही मोठं तुम्हाला हवं असेल तर आपल्याकडे 1000 1100, त्याचशिवाय अगदी 1,500-2,000पर्यंतच्या मोठ्या सायझेस. आता तुम्ही हा एक पीस इथे बघू शकता. हा जो आहे हा with lamp as well as table असं पूर्ण सेट तुम्ही घेऊ शकता. कोण तुमच्या अगदी जवळचा आहे किंवा कोणी तुम्ही सिनियरला तुम्हाला गिफ्ट करायचं आहे आणि तुम्ही कॉन्ट्रीब्युशनने करत आहात तर हा कॉम्बो एकदम परफेक्ट होईल त्यांच्या घराला देण्यासाठी. सो हा तुम्हाला 17,000चा कॉम्बो आहे. याच्यामध्ये एक छोटी साईज सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. सो तुम्ही तुमच्या बजेटप्रमाणे कॉन्ट्रीब्युशन काढून तुम्ही ह्या गोष्टींचा नक्की विचार करू शकता. एक युनिक गोष्ट तुम्हाला कोणाला तरी दिलेल्याचा फीलही येईल आणि समोरच्यालाही ती एक्सेप्ट केलेल्याचा फील असेल. सो हे असे बरेचसे छोटे छोटे फिगरीन्स आहेत तुमच्या. हे अगेन हे बघा, हे असं क्यूटसं पेंग्विन आहे जे तुम्ही तुमच्या गाडीच्या डॅशबोर्डवरती, हे छोटेसे पॅरेट्स आहेत तुमच्या टेबल टॉपवरती ऑफिसच्या म्हणा किंवा मुलांच्या स्टडी टेबलवरती तुम्ही हे घेण्यासाठी, किंवा छोटंसं वॉल युनिट आहे त्यामध्ये हे तुम्ही डेकोरेशनसाठी वापरू शकता. त्याचबरोबर जसं आता मी सांगितलं की एक छोटंसं टेबल, जसं स्मॉल साईजमध्ये असं टेबल आहे, यामध्ये लॅम्पसुद्धा आहे. याचा तुम्ही वापर असं काहीतरी प्लांट ठेवण्यासाठी किंवा काही डेकोरेटिव्ह वस्तू आणि तुमचा घराचा एखादा कॉर्नर किंवा तुमच्या बेडरूमचा एखादा कॉर्नर सजावटीसाठी तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर अजून मी दाखवू इच्छिते की असे ह्या प्रकारचे आपल्याकडे छोटे फ्लावर पॉट्स सुद्धा आहेत.
ओके. आणि ताई, काय किंमत असेल यांची?
हे 200 रुपये पर पीस आहेत, 300 रुपये पर पीस आहेत. खूप बजेट फ्रेंडली आहे अगदी.
ओके.
तुम्हाला पेअर हवी असल्यास पेअर मिळून जाईल, सिंगल हवा असल्यास तुम्ही सिंगल घेऊ शकता.
बरं, आणि वरची जे साईज आहे ती?
300 वरची जी साईज आहे ती 300 पर पीसची आहे आणि खाली छोटे जे दिसत आहेत ते 200 पर पीसचे आहेत.
ओके. हो. आणि ताई, आपल्याकडे कापूरदानी पण आहेत, मी बघतोय स्वामींच्या ह्याच्यात.
येस, हे आपण पर्टिक्युलरली स्वामी भक्तांसाठी ही डिझाईन घेऊन आलेलो आहोत. म्हणजे कापूरदाणीमध्ये बरंचसं आपल्याकडे आधी व्हरायटी होती, पण खूप लोक म्हणायची की स्वामींच्या डिझाईनमध्ये आम्हाला काहीतरी हवंय. सो हे आम्ही स्वामींच्या डिझाईनमध्ये करून आणलेलं आहे. यामध्ये तुम्हाला साईडला हे एक बटन दिलेलं आहे. हे बटन जेव्हा तुम्ही ऑन करता तेव्हा तुम्हाला वरती ही जी प्लेट आहे या प्लेटमध्ये कपूर, धूप, अरोमा ऑइल असं काही वापरता येतं.
आणि जर तुम्हाला वापरायचं नसेल ते, तर तुम्ही हे बटन बंद करून हे ॲज अ लॅम्प म्हणून सुद्धा वापरू शकता. म्हणजे रात्रीच्या अंधारामध्ये तुम्ही जर हे लावून ठेवलं आपल्या घरामध्ये, तर कधीही तुमचे डोळे उघडतील, तुम्हाला स्वामींचं प्रतिकृती दिसून येईल समोर आणि मन अगदी प्रसन्न झाल्यासारखे वाटेल, की खरंच वाटेल की तुम्हाला आपल्याबरोबर स्वामी इथेच आहेत, आपल्या घरात आहेत असं.
ओके. आणि ताई, काय किंमत असेल त्यांची?
हे तुम्हाला 350ला अवेलेबल आहेत. यामध्ये आपल्याकडे स्वामी, गणपती, हनुमान, हे असं श्रीरामाचं अयोध्येचं मंदिर आपलं, त्यानंतर ओम, अशा वेगवेगळ्या डिझाईन्स इथे तुम्हाला मिळून जातील.
जय श्रीराम.
आणि त्याचमध्ये आपण अजून एक व्हरायटी, लोकांना प्लगइन्स करायचं नसतं पण त्यांना लाईट हवा असतो फक्त. सो ज्यांना फक्त लाईट हवा आहे त्यांच्यासाठी हे असं टी लाईट कॅन्डल आहेत. हे यामध्ये तुम्हाला छोटे आपल्याला मार्केटमध्ये जे असे टी लाईट कॅन्डल मिळतात, हे तुम्हाला यामध्ये प्लेस करायचे आहेत आणि ते प्लेस केल्यामुळे हा जो आकार आहे हा आकार ग्लो करतो. सो तुम्हाला मी एक सॅम्पल दाखवते, एकच सेकंड.
तर आता आपण इकडे बघतोय, ताईने आतमध्ये आहे ना छोटीशी अशी मेणाची पणती लावलेली आहे. हा दिवा आपण असा लावू शकतो आतमध्ये.
येस, यामध्ये तुम्ही दिवा लावू शकता. आपण याच्यासोबत तुम्हाला ही एक अशी छोटीशी वाटी आणि त्यामध्ये वन टाइम यूज होईल असं वॅक्स देतो. जेव्हा तुमचं हे वॅक्स संपतं तेव्हा तुम्हाला अशा ज्या मार्केटमध्ये मिळतात पणत्या, त्या तुम्हाला या वाटीमध्ये वापरता येतात आणि ज्यामुळे तुमचा हा जो ग्लास आहे हा खराब होत नाही आणि हा तुम्ही वर्षानुवर्षे वापरू शकता. हे आपण दिवाळीसाठी स्पेशली लॉन्च केलेलं डिझाईन आहे, ज्याच्यामध्ये शुभ लाभ आणि त्याचबरोबर तुम्हाला रिव्हर्स साईडमध्ये हॅपी दिवाळी हे असं आपण दाखवतो आहोत. सो त्याच्यामुळे आता तुम्हाला जर कुणाला दिवाळीनिमित्त तुमच्या घरी गेस्ट आले आहेत आणि त्यांना तुम्हाला काहीतरी टोकन ऑफ लव्ह म्हणून द्यायचं असेल तर हे दिवाळीच्या निमित्ताने हे केलेलं डिझाईन आहे आणि अगदी 200 रुपीजमध्ये तुम्हाला हे अवेलेबल आहे. आपल्याकडे यामध्ये हॅपी दिवाळी शुभलाभ, ओम शुभलाभ, स्वस्तिक शुभलाभ असे कॉम्बोज अवेलेबल आहेत. सो तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घेऊन तुमच्या गेस्टना गिफ्ट करू शकता किंवा तुमच्या स्टाफना गिफ्ट करू शकता.
ओके. आणि ताई, आपण होलसेल रिटेल कसे डील करतो?
येस, ऑफकोर्स आपण रिटेलही डील करतो, त्याचबरोबर आपण होलसेलही डीलिंग करतो. तुम्हाला जर बल्क ऑर्डर हव्या असतील, जसं मी म्हटलं आधीच्या माझ्या बोलण्यामध्ये सुद्धा की घरी घरी काही प्रोग्राम आहे आणि रिटर्न गिफ्ट द्यायचे आहेत, तर तुम्हाला होलसेल रेट दिला जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला रिसेलिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, त्यामध्ये तुम्हाला रिसेलरचा वेगळा रेट दिला जाईल. सो हे दोन्ही ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके. आणि ताई, आपला हा व्हिडिओ बघून जर सबस्क्रायबर ग्राहकांना आपल्या ह्या शॉपमध्ये यायचं असेल तर कसं यायचं, तू ॲड्रेस काय सांगशील आणि आपला शॉपचा टायमिंग?
येस, आपण बदलापूर वेस्ट येथे आपलं हे शॉप आहे. शॉपचं नाव आहे Dnyasa Artifacts. तुम्ही गुगलवरती Dnyasa ग्लास आर्टिफॅक्ट्स म्हणून जर टाकलं तर तुम्हाला गुगल मॅप दाखवतं ऑलरेडी. पण अगदी स्टेशनपासून 2 मिनिटावरती आपलं शॉप आहे. शॉपचा ॲड्रेस आहे shop number 1, Mehta Niwas, Hendrepada road, स्टेशनपासून 2 मिनिटावरती Badlapur West, opposite Asha Vihar society. So तुम्ही अगदी 2 मिनिटात स्टेशनवरून उतरल्यावरती आपल्या शॉपवरती पोहोचू शकता. त्याशिवायच जर तुम्हाला बदलापूरला येणं जर शक्य नाही आहे तर आपण येत्या काही दिवसांमध्ये वसई आणि बोरिवली येथे एक्झिबिशनमध्ये असणार आहोत. मुंबई ग्राहक पंचायत पेठ यांची मुंबई पंचायत पेठ ही आयोजित केली गेली आहे. उद्यापासून म्हणजे 30 तारखेपासून 6 तारखेपर्यंत वसई वर्तक हॉल येथे आणि त्यानंतर 7 तारखेपासून 14 तारखेपर्यंत भाटिया हॉल बोरिवली वेस्ट येथे. सो तुम्ही तिथे सुद्धा आपल्या स्टॉलला व्हिजिट करून तिथूनही खरेदी करू शकता. आणि आपल्या शॉप तर आपलं चालूच आहे. सकाळी आपल्या शॉपचं टायमिंग आहे 10 ते 1 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी आपलं शॉप असणार आहे चालू 4 वाजून 10 वाजेपर्यंत, दुपारी 4 ते रात्री 10 पर्यंत.
ओके.
या वेळेत तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता,
आणि डिस्प्लेवर ताईचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतोच आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली आपण सगळी पूर्ण डिटेल दिलेली आहे, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. काही इन्क्वायरी असतील तर नक्कीच तुम्ही ताईला इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करू शकता, तिथेही DM करू शकतात.
फॉलो करू शकता.
ताई, इन्स्टा ID काय आपला?
आपला इन्स्टा ID आहे Nyasa Artifacts, @Nyasa Artifacts म्हणून तुम्ही इन्स्टाला सर्च करा, तुम्हाला आपलं पेज मिळून जाईल. तुम्हाला येथे काही प्रोडक्ट्सचे अपडेट, एक्झिबिशनचे अपडेट आपल्या पेजवरती मिळून जातील.
ओके. तर ताई, आजचा व्हिडिओ आपण इकडेच थांबूया. दिवाळी येते आहे आणि सुंदर अशा ऑफर्स ताईनी
येस, ऑफकोर्स तुम्ही दुकानामध्ये व्हिजिट करा किंवा कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला डे टू डे बेसिसवरती ज्या ऑफर्स आहेत त्या नक्की कळवल्या जातील.
आणि ताई, जे आपले ग्राहक असतील, सबस्क्रायबर असतील, मुंबईच्या बाहेर असतील, तर डिलेवरीसाठी कसं पॉसिबल आहे?
आपली delivery all over India available आहे. तुम्ही कुठेही आपल्याकडून जिथे कुरिअर जातं तिथे आपण कुरिअर सेफली 100% सेफ तुमच्यापर्यंत पोचावं याची जबाबदारीही आपण घेतो. स्पेशली आपल्या दसरा दिवाळीच्या निमित्ताने ऑक्टोबरपर्यंत आपण महाराष्ट्रामध्ये विदिन महाराष्ट्र फ्री डिलिव्हरी देत आहोत. त्याचबरोबर मुंबई, ठाणे, नवी मुंबई आपली पूर्ण वर्षाचे 12 महिने फ्री डिलिव्हरी अवेलेबल असते. सो तुम्हाला कधीही कोणतीही गोष्ट हवी असेल, या व्हिडिओमधलंही तुम्हाला काही आवडलं असेल, तुम्ही स्क्रीनशॉट काढून दिलेल्या नंबरवरती शेअर करा. तुम्हाला प्राइसिंगच्या डिटेल शेअर केल्या जातीलच आणि त्याचबरोबर डिलिव्हरी हातात मिळून जाईल तुम्हाला.
तर नक्कीच आजचा व्हिडिओ आपण इकडेच थांबूया. Thank you ताई, खूप सुंदर असा टायमिंग दिला आणि खूप सुंदर असे प्रोडक्ट्स आम्हाला बघायला मिळाले.
Thank you so much.
Thank you.
Thank you, thank you so much.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.